नमस्कार. कधी तुम्ही विचार केलाय का किंवा जेव्हा जेव्हा आपण हॉटेलमध्ये बाहेर कुठे जेवायला जातो तेव्हा जेवल्यावर आपल्याला बडीशोप दिली जाते? कारण बडीशोप ही आपल्या घरात सहज उपलब्ध असलेली एक वस्तू आहे, पण तसंच ही आयुर्वेदिक औषधी सुद्धा आहे. योग्य प्रकारे जर याचं सेवन केलं तर आपण अनेक आजारांवर मात करू शकतो. बडीशोप भारतात प्राचीन काळापासून आयुर्वेदाच्या औषधांमध्ये, पाककृतीमध्ये आणि क्वचित धार्मिक विधींमध्ये सुद्धा वापरली जाते. चरक संहितेमध्ये किंवा प्राचीन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये सुद्धा तिचा उल्लेख आहे. विशेषतः ती पचनशक्ती सुधारण्यासाठी, वातनाशक आणि स्तन्यवर्धक म्हणून वापरली जायची भारतामध्ये. इतिहासानुसार प्राचीन भारतातून ही वनस्पती व्यापाऱ्यांमार्फत मध्य आशिया, भूमध्यसागर किनारपट्टी, युरोपमध्ये पोहोचली. इजिप्तमध्ये ती हातसेपसूत या राणीच्या काळापासून औषधांमध्ये वापरली जायची. रोममध्ये सुद्धा बडीशोपचा उपयोग सैनिकांच्या आहारात केला जायचा, कारण ती शक्तिवर्धक मानली जायची. चीनमध्ये तर आज सुद्धा पारंपरिक औषधांमध्ये सौंफचा वापर QI म्हणजे ऊर्जा संतुलनासाठी केला जातो. इटलीमध्ये यापासून काही लोकप्रिय रेसिपीज बनवल्या जातात. फ्रान्समध्ये एका पारंपरिक पेयामध्ये सुगंधासाठी बडीशोप वापरली जाते. म्हणजेच बडीशोप केवळ भारतीय स्वयंपाकघरापुरतीच मर्यादित नाही, तर तिच्या औषधी गुणधर्मांमुळे, तिच्या चवीमुळे, सुगंधामुळे ती जगभर पसरलेली एक आरोग्यदायी औषधी वनस्पती आहे. आज बडीशोपचं सेवन आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे वेगवेगळ्या स्वरूपात, जसं की मुखवास आहे, बडीशोपचं चूर्ण आहे किंवा त्याचं सरबत आहे, त्याचा काढा आहे, याचे फायदे तोटे काय असतात, त्याचे गुणधर्म काय आहेत आणि बडीशोप खाताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची सविस्तर शास्त्रोक्त माहिती पाहणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि या चॅनलमध्ये आपण माहिती घेत असतो की आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीत वापरून आपलं आरोग्य आणखी चांगलं कसं करता येईल याविषयी. तुम्हा सर्वांचा पाठिंबा आहेच. तुम्हाला चॅनल आवडतंय, आपलं कंटेंट आवडतंय याची पावती म्हणजे आपले वेगाने वाढणारे सबस्क्रायबर्स, तुमचे येणारे फीडबॅक्स, कमेंट्स. पण अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब करायचं राहिलंच असेल तर नक्की सबस्क्राईब करा. संस्कृतमध्ये बडीशोपला शतपुष्पा असं छान नाव आहे. शेकडो फुलं जिला येतात तिला शतपुष्पा असं नाव दिलेलं आहे. शतपुष्पा लघु तीक्ष्णा पित्तकृत दीपनी कटू अग्निमांद्य हरी हृदया बद्धवीट कृमी शुक्रहृत. म्हणजेच ही दीपन आहे, अग्नी प्रज्वलित करणारी आहे आणि पाचन करणारी सुद्धा आहे. अग्नी प्रदीप्त केल्यामुळे अन्न पचवण्यासाठी बडीशोपची मदत होते. तिला म्हणले अग्निमांद्य हरी, म्हणजे जठराग्नीचे मांद्य, मंदता दूर करणारी. हे जे अग्निमांद्य तेच आजच्या काळात अनेक आजारांचं मूळ कारण आहे. बडीशोपमुळे हे अग्निमांद्य कमी होतं आणि चयापचय जी क्रिया असते, मेटाबॉलिक रेट असतो, तो वाढायला मदत होते. म्हणून जेवल्यानंतर अर्धा चमचा बडीशोप चावून खाणं उपयोगी असतं, फायदा होतो त्याचा.
बडीशोप खूप भाजायची नाही, नाहीतर त्यातलं औषधी तेल आहे ते उडून जातं. बडीशोप बरोबर आपण ओवा, तीळ, जवस, वेलदोड्याची पूड असं मिक्स करून त्याचा मुखवास करू शकतो. त्यामुळे तोंड स्वच्छ राहतं, तोंडाला चव येते आणि पचनासाठी आणखी फायदा मिळतो. ही वातानुलोमन करणारी आहे, म्हणजे शरीरात जो उलट दिशेने जाणारा वायू आहे ज्यामुळे पोट फुगतं तो नीट करणारी आहे. पोटात सतत जर जडपणा जाणवत असेल तर त्यासाठी बडीशोपचा फायदा होतो. याचा तुम्ही काढा सुद्धा करून घेऊ शकता. त्यासाठी 2 कप पाण्यात 1 चमचा बडीशोप टाकून उकळायची आणि अर्धा कप हा काढा उरला की थोडा थोडा गरम गरम प्यायचा. जर पोटात खूप कोरडेपणा आहे किंवा बद्धकोष्ठ आहे, गॅसेस होत आहेत असं वाटत असेल तर या काढ्यात तुम्ही अर्धा ते 1 चमचा आपलं घरी बनवलेलं तूप घालू शकता. त्यामुळे पचनसंस्था स्निग्ध होते आणि अग्निसुद्धा सुधारतो. बडीशोप, जिरे आणि धणे यांचा एकत्र पाण्यात उकळून केलेला जो काढा आहे तो तुम्ही उपाशीपोटी किंवा जेवणानंतर घेऊ शकता. सकाळी ज्यांना चहा लागतोच किंवा गरम काहीतरी प्यावंसं वाटतं त्यांच्यासाठी हा धणे, बडीशोप आणि जिऱ्याचा काढा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे पचनाच्या तक्रारी, अजीर्ण, गॅसेस यामध्ये खूप छान रिझल्ट मिळतो. आणि म्हणूनच आपल्या Arham Ayurvedच्या 2 महत्त्वाच्या आणि लोकप्रिय औषधांमध्ये आपण बडीशोप वापरतो. पहिलं औषध आहे हर्बल टी किंवा कषाय. चहासाठी उत्तम पर्याय असलेल्या या हर्बल टी मध्ये जिरे, धणे, बडीशोप, ओवा आणि इतर अनेक औषध आहेत. तुमच्यापैकी अनेकांनी हा हर्बल टी वापरलेला आहे. अनेक जण चहाऐवजी तो रोज पितात सुद्धा आणि त्याचे फीडबॅक सुद्धा आम्हाला देतात. तुम्ही जर हा आपला हर्बल टी वापरून पाहिला असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण त्यामुळे इतर प्रेक्षकांना सुद्धा असे हेल्दी ऑप्शन चहाऐवजी वापरण्यासाठी प्रेरणा मिळेल. बडीशोप असलेलं आपलं दुसरं औषध आहे ते म्हणजे Arham is 5. पचनशक्ती सुधारण्यासाठी, पोट साफ ठेवण्यासाठीचं जे चूर्ण आहे त्यामध्ये सुद्धा आपण योग्य प्रमाणात बडीशोप आणि त्याचा अर्क वापरतो. त्यामुळे पोटात मुरडा येत नाही, गॅसेस होत नाहीत आणि सुखपूर्वक मलप्रवृत्ती होते. बडीशोपला तृष्णाहर म्हटलंय. जर तहान खूप लागत असेल, पाणी प्यायल्यानंतरही समाधान होत नाही किंवा छर्दीहर म्हणजे जर उलट्या होत असतील अशा स्थितीत बडीशोपचा उपयोग होतो. तृष्णा निग्रहण आणि छर्दी निग्रहण असे तिचे गुण आहेत. बडीशोपचं सरबत कसं बनवायचं हा आपला एक वेगळाच व्हिडिओ होता, तो खूप लोकप्रिय झाला. हे सरबत उष्णता कमी करणार आहे आणि अनेक विकारांवर उपयोगी आहे. त्याची अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे तो परत पाहू शकता. ज्यांना मासिक पाळीमध्ये वेदना होतात, योनिशूल असतो, त्यांनी बडीशोप उकळून त्याचं गरम पाणी थोडं थोडं पित राहू. त्यामुळे पोटातल्या, ओटीपोटातल्या वेदना कमी होतात, ब्लोटिंग कमी होतं. डिलिव्हरी नंतर सुद्धा महिलांनी बडीशोपचा वापर करायची आपली एक पद्धत आहे, ज्यामुळे स्तन्य म्हणजे अंगावरचं दूध वाढायला मदत होते. बडीशोपचं पाणी किंवा बडीशोप घालून केलेले लाडू बाळंतिणीसाठी उपयुक्त असतात. त्यामुळे कंबरदुखी कमी होते, अंगावरचं दूध वाढतं, भूक चांगली लागते, गॅसेस कमी होतात. त्याचबरोबर हिला हृदय म्हटलंय म्हणजे हृदयासाठी उत्तम.
त्या हृदयाच्या आरोग्यासाठीही वेगवेगळ्या प्रकारांनी फायदेशीर आहे आणि त्यावर संशोधन सुद्धा झालेलं आहे. आधुनिक संशोधनानुसार बडीशोपमध्ये अनेक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत, बरेच वोलाटाईल ऑइल्स आहेत आणि ते आरोग्य रक्षणामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रमुखतः त्यात फेनकोन हे एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे आणि ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, अँटी मायक्रोबियल आहे, अँटीऑक्सिडंट आहे. बडीशोपमध्ये quercetin, rosmarinic acid, polyphenols, flavonoids बऱ्याच प्रमाणात आढळतात, ज्यामुळे रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारायला मदत होते, अपचन कमी होतं आणि पचन संस्थेत आलेली सूज असेल तर ती कमी व्हायला मदत होते, ज्याला आपण दाह किंवा जळजळ म्हणतो. सौंफचा अर्क असतो बडीशोपचा, त्याच्यावर 2022 मध्ये एक संशोधन झालं, त्यानुसार यामध्ये बाळंतिणीचं दूध वाढवणारा जो प्रोलॅक्टिन आहे त्याची मात्रा सुधारते हे सिद्ध झालं आणि पोटातली सूज कमी होते हे सुद्धा सिद्ध झालं. तसंच बडीशोपचा अर्क अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे फ्री रॅडिकल्सना फाईट करायला शरीराला मदत मिळते. तर अशी ही बडीशोप आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध असणारी गोष्ट असली तरी ती अतिप्रमाणात घेणं मात्र टाळावं. चावून खाण्यासाठी पाव ते अर्धा चमचा मुखवास आहे तो अर्धा चमचा जेवणानंतर घ्यावा. आणि बडीशोपचा जो अर्क आहे किंवा काढा आहे तो मात्र अगदी लहान मुलांना सुद्धा देता येतो. पूर्वी लहान मुलांना पोटफुगी होऊ नये म्हणून अगदी सर्रास बडीशोपचा अर्क देण्याची पद्धत होती पहा. तर अशी बडीशोप आपली खूप गुणकारी असली तरी तिचं अतिसेवन टाळायचंय. काही लोक सतत सौंफ खात असतात, त्यांना त्याची सवय होते, पण काही आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये तिला वृक्ष म्हटलंय, उष्ण म्हटलंय आणि अवृक्ष म्हणजे शुक्रधातू कमी करणारी असं म्हटलंय. म्हणून जे इन्फर्टिलिटीची Treatment घेतायत, गर्भधारणेसाठी प्रयत्न करतायत, त्यांनी हिचं अतिसेवन टाळावं. तर आजच्या व्हिडिओत आपण या बडीशोपचे आयुर्वेदानुसारचे गुणधर्म, त्याच्यावर झालेलं आधुनिक संशोधन, त्याचे वेगवेगळ्या आजारांमध्ये होणारे फायदे याविषयी सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना ही माहिती आवडेल, त्याचा तुमच्या रोजच्या जीवनात आरोग्य आणखी चांगलं करण्यासाठी उपयोग होईल. कारण रोजच्या ज्या आपल्या घरातल्या वस्तू आहेत त्या आपल्या इतक्या सवयीच्या झालेल्या असतात, पण त्याचे सविस्तर गुणधर्म आपल्याला बरेचदा माहीत नसतात. आणि हाच आपला उद्देश आहे की रोजच्या जीवनातल्या गोष्टींची, वस्तूंची, आहाराची, विहाराची योग्य ती शास्त्रीय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. तर अधिकाधिक जणांना ही माहिती नक्की पाठवा. तुमच्याही आयुष्यात अशा आयुर्वेदाच्या शास्त्रीय माहितीचा अवलंब करा आणि निरोगी राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.